हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकाच वाटणापासून झणझणीत असा चिकन रस्सा, त्यासोबत मस्त मसाला चिकन, त्यासोबत आळणी चिकन कसं बनवायचं ते. तर आज संडे आहे आणि संडे स्पेशलमध्ये मी हा चिकनचा बेत बनवतीये बघा. चला तर मग तुमच्यासोबत सुद्धा recipe शेअर करते. तर चिकन इथं बघा मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा तर हे चिकन मी 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे बघा. इथं मी चिकनला हळद मीठ वगैरे लावून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिकन धुवून घेतल्यानंतर त्याला थोडंसं हळद मीठ लावून घेऊ शकता. तर इथं बघा, इथं मी 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले. त्यासोबतच इथं मी थोडंसं सुकं खोबरं, थोडा आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडे खडे मसाले, अगदी थोडासा पुदिना आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता हे सगळं मी मिक्सरला याचं वाटण करून घेणार आहे बघा. आता हे वाटण करताना मी यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही आणि त्यासोबतच यामध्ये बघा मी अर्धा चमचा इतके मी अख्खे धने घेतलेले आहेत ते सुद्धा घालतीये. त्यामुळं आपल्या वाटणाला बघा मस्त अशी टेस्ट येते. इथं वाटण करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळं काय होतं आपलं हे वाटण जे आहे हे मस्त ड्राय राहतं आणि तुम्ही अशाच पद्धतीचं वाटण करून महिनाभर किंवा 15 दिवसासाठी हे वाटण स्टोअर करून ठेवू शकता. आता मी पहिल्यांदा आळणी चिकन शिजवून घेते बघा. त्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे. त्या कढईमध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये मी बघा कट करून घेतलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा यामध्ये घालून घेते. कांदा छान असा हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. इथं मी अगदी थोडंसं चिकन बनवतीये, म्हणजे जास्त काय बनवायचं नाही, त्यामुळं इथं मी कढईत बनवतीये. पण तुम्हाला जर जास्त चिकन बनवायचं असेल तर तुम्ही एखादं मोठं पातेलंसुद्धा घेऊ शकता. तर कांदा छान असा फ्राय झाला की यामध्ये आपण जे सुक्कं वाटण करून घेतलं त्या वाटणापैकी अर्धं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते वाटण घालून सुद्धा बघा याला छान असं फ्राय करून घेणार आहे. मस्त वाटणाला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक छोटा चमचा, म्हणजे आपला जो पोहेचा चमचा असतो त्या चमच्याने मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. थोडंसं बेसन घातल्यामुळं काय होतं आपली जी भाजी आहे ती छान अशी दाटसर होते बघा. आता बेसनसुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेतली. हळद घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण धुवून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन मी यामध्ये घालते. चिकन घालून याला छान असं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा.
तर अशा पद्धतीचं वाटण घालून हे आळणी चिकन बनवल्यामुळं काय होतं, घरात लहान मुलं वगैरे असतात बघा, त्यांनासुद्धा आपण सूप वगैरे प्यायला देतो. तर नॉर्मली आपण फक्त हळद मिठाचं सूप देण्यापेक्षा अशा पद्धतीचं सूप प्यायला दिलं तर मुलांनासुद्धा छान असं वाटतं आणि मस्त अशी टेस्ट येते बघा. त्यामुळं अशा पद्धतीचं आळणी चिकन बनवायचं. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले. मीठ टाकून याला छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी अंदाजे बघा 1 ते 2 ग्लास इतकं मी पाणी घालून घेतले. इथं तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. मी यामध्ये पाणी घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर यावरती झाकण ठेवून मी हे चिकन छान असं शिजवून घेणार आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा चिकन शिजवून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या चिकनला छान अशी उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी आपलं चिकन शिजत आलेलं आहे बघा. तर अजून मी 5 मिनिटांसाठी हे चिकन छान शिजवून दिले. त्यानंतर बघा मी चिकन शिजले का नाही बघतीये बघा, तर गरम आहे. तर बघा चिकनचा व्यवस्थित असा तुकडा पडलाय, म्हणजे आपलं चिकन छान असं शिजून तयार आहे. आता हे चिकन मी एका भांड्यामध्ये काढून घेते, कारण मला त्याच कढईमध्ये भाजी बनवायची आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये सेम प्रोसेसनी मी इथं बघा 3 ते 4 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. कधीही नॉनव्हेज वगैरे बनवताना बघा काय होतं, तेलाचा वापर थोडासा जास्त होतो. तर तेल छान गरम झालं की यामध्ये आपला जो शिल्लक राहिलेला कांदा होता तो कांदा मी यामध्ये घालून घेते. त्याच पद्धतीने कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी एकाच कढईमध्ये बघा आणि एकाच वाटण्यापासून आपलं चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन बनवतीये. त्यामुळं बघा कांदा छान फ्राय झाला की यामध्ये आपलं शिल्लक राहिलेलं जे वाटण होतं ते वाटण मी यामध्ये घालून घेते. कांदा आणि आपलं हे सुक्कं वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं. आता इथं आपल्याला बेसन पीठ घालायची गरज नाही, कारण आपण सुरुवातीला थोडंसं बेसन घातलेलं आहे. तुम्ही बेसनच्या ऐवजी बघा बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा आपलं जे डाळवे असतात बघा सुकं वाटण करताना त्यामध्ये थोडेसे डाळवं घालून सुद्धा वाटण करून घेऊ शकता. आता यामध्ये मी घरगुती आपलं साठवणीचं जे काळं तिखट असतं ते 2 चमचे काळं तिखट घातले, 1 चमचा घरगुती लाल तिखट घातले, त्याचसोबत अंदाजे 1 ते 1.5 चमचा इतका कांदा लसूण मसाला आणि अंदाजे 1 चमचा इतका मी चिकन मसाला घेतलेला आहे बघा. आता हे सगळे मसाले घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच बघा इथं मी एक घरकुल मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे, ते घालून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. हे मसाले टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं तिखटाचं प्रमाण घालू शकता. पण हा मसाला घातल्यामुळं काय होतं, मस्त अशी टेस्ट येते बघा.
आता हा सगळा मसाला मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. या वाटणाला आपल्याला छान असं तेल सुटू द्यायचं आहे बघा. आता यामध्ये आपला जो आळणी रस्सा आहे अगदी थोडासा रस्सा मी यामध्ये घालून घेतला आहे आणि या वाटणाला छान असं तेल सुटू दिलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी शिजवून घेतलेलं जे chicken आहे ते chicken यामध्ये घालून घेते बघा. तर चिकनचे पीस यामध्ये घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी बघा हे chicken छान असं यामध्ये मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं मसाला ग्रेव्ही chicken दिसायला लागलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदीच याला ड्राय करून घेऊ शकता. आता यामधलं बघा थोडासा मसाला मी चिकनचा साईडला काढून घेते, म्हणजे मस्त शिजवलेला मसाला chicken साईडला काढून घेतलेला आहे. आणि आता याच चिकनमध्ये बघा मी आपला जो आळणी रस्सा होता तो रस्सा मी यामध्ये घालून घेते आणि chicken छान असं शिजवून घेते बघा. तर इथं मी आमच्या 2 माणसासाठीच बनवते आहे, त्यामुळं इतकाच रस्सा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाणसुद्धा इथं कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे chicken यामध्ये थोडंसं मीठ टाकून, इथं मिठाचं प्रमाणसुद्धा अगदी कमी घाला, कारण आपण आळणी chicken शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने इथं मीठ घाला. आता ही भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर मी 2 मिनिटासाठी ही भाजी फुल गॅसवरती शिजवून घेतली. त्यानंतर मीडियम गॅसवरती बघा 2 ते 3 मिनिटासाठी भाजी शिजवून घेतली. त्यामुळं काय होतं, आपला जो चिकनचा रस्सा आहे त्याला मस्त असा कट येतो बघा. तुम्ही बघू शकताय किती मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि इथं आपण कश्मीरी लाल तिखट वगैरे वापरलेलं नाही, आपलं जे घरगुती नॉर्मल तिखट असतं तेच यूज केलं आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त अशी तर्री आलेली आहे. आता यामध्ये मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. इथं आपलं मस्त असं मसाला chicken म्हणजे मसाला ड्राय chicken आणि त्यासोबत बघा chicken रस्सा तयार झालेला आहे. तर इथं बघा माझ्याकडे घरगुती साठवणीचं तिखट होतं, त्यामुळं इथं मी घरगुती साठवणीचं काळं तिखट यूज केलं आहे. तुमच्याकडे जर हा काळा मसाला नसेल तर आपण जे वाटण करण्यासाठी सुके मसाले वापरले होते त्याचसोबत बघा कांदा, हे सगळे मसाले आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं तीळ घालून घ्यायचं, मस्त मसाला छान भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला वाटण करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही हे chicken बनवू शकता. पण माझ्याकडे काळा मसाला आहे त्यामुळं इथं मी कुठलेही मसाले भाजून वगैरे घेतलेले नाहीत. तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली चिकनची थाळी तयार आहे. आणि या चिकनसोबत खाण्यासाठी मी मस्त अशा गरमागरम ज्वारीच्या भाकरीसुद्धा बनवलेल्या होत्या बघा. तर आज संडे आहे आणि हा आहे आजचा आमचा संडे स्पेशल बेत. तर या सगळेजण जेवण करायला. तर तुम्ही सुद्धा बघा वेगवेगळं chicken न शिजवता एकाच वाटणापासून अशा पद्धतीने सुक्कं chicken आणि रस्सा बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही चिकनची थाळीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.